किरायाने नेलेल्या सेंट्रिंग प्लेटा परस्पर विकल्या. या प्रकरणी दोघा जणांच्या विरोधात पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड शहरातील इस्लामपुरा भागातील चुन्नू खान गुलाब खान वय त्रेपन्न यांच्याकडून शेख आमिर शेख समीर व मझहर शेख अजहर या दोघांनी सेंट्रिंग प्लेटेचे सहाशे सत्तर नग किरायाने पाहिजे म्हणून नेले. किरायापोटी तीस हजार रुपये चुन्नू खान यांना दिले. त्यानंतर शेख आमिरकडे सहाशे सत्तर प्लेट परत मागितले असता त्याने वेळोवेळी टाळाटाळ केली. त्यानंतर चौकशी केली असता शेख मझहर यांनी सांगितले की तुमच्या सहाशे सत्तर सेंट्रिंग प्लेटा शहागड येथील शेख अकबर यांना विक्री केल्या आहेत असे समजले. त्या ठिकाणी जाऊन शेख अकबर याची भेट घेतली असता शेख आमिर शेख मझ मझहर यांनी बहिणीचे लग्न असून पैशाची गरज आहे असे कारण सांगून दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये सेंट्रिंग प्लेटा विकत दिल्या आहेत असे शेख अकबर यांनी सांगितले. त्यापैकी पाचशे पन्नास सेंट्रिंग प्लेटा शेख अकबर यांनी चुन्नू खान यांना परत दिल्या असून एकशे वीस सेंट्रिंग प्लेटा दिल्या नाहीत. शेख आमिर व शेख मझहर या दोघांनी एकशे वीस सेंट्रिंग प्लेटा विश्वासघात करून त्या परस्पर विकून एक लाख आठ हजार रुपयाची फसवणूक केल्याची तक्रार चुन्नू खान यांनी पेठबीड पोलीस स्टेशनला दिली. या प्रकरणी शेख आमिर शेख मझहर दोघांविरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
अशा या फसवणूक करणाऱ्यापासून सर्वांनी सावध राहावे असे आवाहन फिर्यादी चुन्नू खान यांनी केले आहे.